पांधन रस्ते हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. शेतात पांधन रस्त्याच्या माध्यमातून ये जा होत असते. हे रस्ते दुरुस्त करण्यास शासनाचं प्राधान्य असल्याचं वित्त आणि नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल आज म्हणालेत. रामटेक येथील गंगा भवन येथे सर्वांसाठी घरे उपक्रमाअंतर्गत पट्टे वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. राज्यमंत्री ॲडव्होकेट जयस्वाल यांच्या हस्ते रामटेक उपविभागात 591 लाभार्थ्यांना पट्टे वाटप करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, उपविभागीय अधिकारी प्रियेश महाजन, रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे यांच्यासह लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांना हक्काचं घर मिळावं, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ प्रत्येकाला मिळावा, यासाठी सरकार सातत्यानं कार्यरत आहे. या योजनेद्वारे हजारो कुटुंबांचे स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण झालं. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या पाणंद रस्त्याच्या दुरुस्तीला प्राधान्य राहणार असल्याचे ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यावेळी म्हणाले. शासनाच्या विविध योजनांमुळे आता नागरिकांना घर बसल्या ऑनलाईन सेवा मिळत आहे. पूर्वी सरकारी कार्यालयांचे फेरे मारावे लागत असत, परंतु आता पारदर्शक आणि जलद गतीने निर्णय होत असून जनतेच्या अडचणी कमी होत असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. जिल्ह्याला पाणंद रस्ता उपक्रमाअंतर्गत राज्यात अव्वल क्रमांकावर न्यायचं आहे. जिल्ह्यातील अनेक पाणंद रस्ते मोकळे झाले आहेत. अजून काही कामे बाकी आहेत. ती कामे येत्या काळात पूर्णत्वास न्यायची आहेत. पट्टे वाटपातही नागपूर जिल्हा अग्रेसर आहे. येत्या काही दिवसात पट्टे वाटपाचं उर्वरित काम पूर्ण करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी यावेळी म्हणाले. या कार्यक्रमात नगर परिषद कंधान अंतर्गत 153, नगर पंचायत पारशिवनी अंतर्गत 71, नगर पंचायत कांद्री अंतर्गत 29, पंचायत समिती पारशिवनी अंतर्गत ग्रामीण भागातील 49 असे पारशिवनी तालुक्याअंतर्गत एकूण 302 तसेच मैदा तालुक्यातील रामटेक विधानसभा मतदारसंघाअंतर्गत 102 मालकी हक्क पट्टे गरजू लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. रामटेक तालुक्याअंतर्गत ग्रामपंचायत सालाईमेटा, मनसर, नवरगाव, पेंडकापर, पडगोवरी येथील 117 शासकीय जागेंवरील रहिवासी प्रयोजनार्थ मालकी हक्क पट्टे तसेच मौजा कट्टा, कांद्री, लोहडोंगरी येथील एकूण 70 वनहक्क पट्टे गरजू लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. जनता टाइम्स JATa TV चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.